नरखेड शहरातील महिलांसाठी आणि मुलींसाठी एक खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. चक्क 150 रुपयामध्ये साड्यांचा सेल लागलेला आहे आणि गुजराती आणि बनारसी साड्या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. सकाळी 8 वाजतापासून हे दुकान लागलेलं आहे. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गार्डनच्या मागे, अण्णाभाऊ साठे समाज भवनच्या अगदी बाजूला हे दुकान लागलेलं आहे आणि तुम्ही महिलांची गर्दी या ठिकाणी पाहू शकता. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंतच या ठिकाणी हे शॉप लागलेलं आहे. चला तर पाहूया आतमध्ये कुठल्या कुठल्या व्हेरायटीच्या साड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किंमत आहे फक्त 150 रुपये.
पूर्ण एकच कलर पाहिजे होता, वरचा नाही तर खालचा. एक कलर पाहिजे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला साड्या मिळत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी भेट द्या आणि छान छान रंगीबेरंगी साड्या तुम्हाला फक्त 150 रुपयामध्ये मिळतील.
पण ते कसं आखून नाही निघली पाहिजे. खोलून देते तो, खोलून दे. साडीला साडी मापून देईल का?
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सकाळपासूनच महिलांची गर्दी झालेली आहे साड्या घेण्यासाठी. अगदी स्वस्त आणि मस्त साड्या फक्त 150 रुपयामध्ये. पहिल्यांदाच नरखेड शहरामध्ये सेल लागलेला आहे. तुम्हाला जर कुठे एखाद्या प्रोग्राममध्ये जायचा आहे, कोणाला अहेर द्यायचा आहे तर अहेरामध्ये सुद्धा या साड्या खूप महत्त्वाच्या ठरतील. आणि कोणाला प्रोग्राममध्ये बर्थडेमध्ये गिफ्ट द्यायचं असेल तरी सुद्धा देऊ शकता. अतिशय स्वस्त आणि मस्त साड्या. हे बघा, संपूर्ण साड्या पाहून घ्या.
चांगले आहे. मग देईन मी.